उभे म्हणजे शाहू महाराजांनी ज्यावेळी बहुजन समाजाला न्याय दिला म्हणजे मला सगळ्यांना घेऊन जायचंय, पण हे सगळं करत असताना manoj jarange पाटलांच्यानी आंदोलन करू नये, हे आंदोलन होऊ शकत नाही. तुम्हाला तुमच्या हक्काचा न्याय, न्यायाचा हक्क ना, तुम्ही लढा द्या ना तुम्ही. पण अशा पद्धतीने ह्यांनी इथं आंदोलन सुरू केलेलं आहे इथं, म्हणून पलीकडे जाऊन आंदोलन करायचं हे काय महाराष्ट्राला ह्या गोष्टी शोभत नाहीत, हा सुसंस्कृतपणा नाहीये. तुम्ही आंदोलन करायला पाहिजे, तुमच्या हक्कासाठी मागणी करायलाच पाहिजे, पण दुसऱ्यांनी करायचंच नाही, दुसऱ्यांच्या मागण्या ह्या बरोबरच नाही आहेत. हा अधिकार या घटनेत आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिलेली आहे तसं त्याच्यात कुठेही लिखित नाहीये की दुसऱ्या समाजावर अन्याय करायला पाहिजे.
राजे रस्ता राजे राजे या ठिकाणी येणाऱ्या लोकांचा रस्ता सुद्धा अडवला जातोय.
नाही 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 हे जे मला म्हणून आज येण्याचं सुद्धा मला एक कारण आहे, मला आज येण्याचं सुद्धा एक कारण आहे की मी ज्या दोन दिवस या गोष्टी जी ऐकायला लागले, मारहाण व्हायला लागलेली आहे, रस्ते अडवायला लागलेले आहेत, हे काय बरोबर नाही ना.
मारहाण होते.
मग जसं जसं मी म्हटलं घटनात्मक दृष्टिकोनाने सगळ्यांना आंदोलन करण्याचा अधिकार आहे, सगळ्यांना, सगळ्या समाजाच्या लोकांना अधिकार आहे, पण कोणतरी करत असेल म्हणून त्याला अडवा याचं, हा हे काय ही आपली परंपरा नाही. तुम्ही करा आंदोलन, वेगळीकडे करा, हक्काने मागा तुम्हाला जे पाहिजे ते, पण ह्या माणसाने मन manoj jarange पाटलांनीच किंवा आणि दुसऱ्या ठिकाणी आणि कोणा त्यांनी आंदोलन करायचंच नाही, हे बरोबर आहे. तुम्हाला तुमच्या मागण्यात ना, आमच्या ह्या या मागण्यात करा आंदोलन, करणं काही चुकीचं नाही. तशी तसं आपल्याला संविधानात तो हा अधिकार दिलेला आहे.
विरोधी पक्षाला पण तुम्ही आता बोललात की त्यांची जबाबदारी आहे, पण sharad pawar आंनी आज पाठिंबा देऊन टाकलेल्या जरांगे यांच्या आंदोलनाला, मराठा आरक्षणाला पाठिंबा दिला, परंतु इतर समाजाला न दुखवता आंदोलन हे
नाही नाही म्हणूनच माझं हेच म्हणणं आहे, अनेक मार्ग आहेत, ह्यातनं मार्ग निघू शकतात, म्हणून ते एकदा विधानसभाच्या पटलावर होऊन जाऊन दे एकदा कशा पद्धतीने हे आरक्षण देता येते आणि कशा पद्धतीने सगळ्या गोष्टी होऊ शकतात. त्यांची मागणी एकदम रास्त आहे. नुसतं पाठिंबा देणं इथं या आणि सांगा कसं देणार आहे,
एक वर्षापासून आंदोलन सुरू आहे राजे, आता विधानसभा आहे, प्रत्येक पक्ष manoj jarange पाटलांच्या आंदोलनाचा किती फायदा होईल, किती नुकसान होईल याची गणित, याचे सर्वे सुरू केलेले आहे, पण उपोषणाकडे बघायला
बरोबर आहे. म्हणून मी मी एकमेव आहे, मी एकमेव व्यक्ती आहे जे मी manoj jarange पाटलांना सांगितलं आता पाडायचं बोलू नका तुम्ही, आता निवडून कसं आणायचं हे बघा. नाही नाही टाळ्या नाही बोलू, टाळ्या निवडून कसं आणायचं बघा म्हटलं. हां, आणि मी ह्या शब्दात सांगितलं तुम्ही आमच्यावर नाही आला तरी चालेल, पण ह्यावेळी तुम्ही यायलाच पाहिजे. हे जर हे सत्ताधारी लोक आणि विरोधी पक्षाचे लोक तुमची जर दखल घेत नसेल तुम्ही यायला पाहिजे सत्तेत म्हटलं, उभा करा तुम्ही आमच्या बरोबर या, आमच्यावर नाही यायचं येऊ नका, स्वतंत्र स्वतंत्र उभा करा, पण सत्तेत यायला पाहिजे. काय चुकीचं नाही, त्याशिवाय प्रश्न सुटणारच नाही. हे बघ
एक मराठा,
हे नाही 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 हे म्हणजे ही तब्येत एवढी खालावली आहे की मला बघवत नाही ते. आणि आज सुद्धा मी कुठल्या राजकीय राजकारणासाठी आलो नाही आहे. मी पूर्णपणे प्रामाणिकपणाने तब्येत खालावली आहे, एक गरीब मराठ्यांसाठी न्यायाची भूमिका देण्यासाठी लढा उभा करतो. उद्या काय झालं तर कोण कोण म्हणजे किती जबाब कोण कोण जबाबदार असणार आहे? माझं मन काल बेचैन झालं होतं, मी उद्या काय गडबड झाली तर sambhaji Chhatrapati पोहोचलंच नाही तिथं.
राज्य सरकारनं काही म्हणजे सध्या ज्या हालचाली चालू आहेत त्याच्या संदर्भात तुम्हाला काही म्हणजे?
नाही, मला काही कल्पना नाही, मी काय सरकारमधला माणूस नाही आहे, हां, म्हणून मला काही कल्पना नाही. नुसतं एवढंच का आत्ता इथं मला लक्षात आलं की कॅबिनेट आज आहे, एवढंच माझ्या कानावर कोणीतरी घातलं.
विरोधी पक्षाच्या प्रमुख नेत्यांची अद्याप भूमिका काही स्पष्ट झालेली दिसत नाही. हे कसं द्यायचं? हे सार्वजनिकरित्या जाहीर व्हावं असं काही आवाहन?
नाही नाही म्हणूनच मी सांगितलं ते स्पष्ट होण्यासाठी एकच जागा आहे आणि ते सुद्धा manoj jarange पाटलांची मागणी आहे, ते म्हणजे विधानसभेच्या पटलावर हे चर्चा होणं गरजेचं आहे. अजूनही वेळ गेलेली नाही आहे.